की ॲबडॉमिनल कॅव्हिटीतलं किंवा पोटातलं जे प्रेशर आहे ते वाढतं, त्यामुळे जे मणक्यांना जोडलेले लिगामेंट असतात ते ओढले जातात. त्यांची रचना जे जनरली एस शेप असा आपला मानवी मणका असतो तो हलला जातो आणि त्यानुसार पाठदुखी, कंबरदुखी सुरू होते. बऱ्याचदा मूळव्याध, मुतखडा यामध्ये सुद्धा कंबरदुखी हे लक्षण आढळते. खास करून आजकाल बऱ्याच जणांना सकाळी उठल्या उठल्या कंबर जखडलेली असते, त्याला आयुर्वेदात आम्ही प्रातकालीन कटिस्तंभ म्हणतो की प्रातकालीन म्हणजे सकाळी उठल्या उठल्या कंबर जखडलेली असते, काही अंतर चालले उठले की ती कंबर बरी होते किंवा नॉर्मल होते. तर याचं कारण म्हणजे धातुक्षय, शरीरातला जो शुक्र धातू आहे त्याचा क्षय किंवा तो अतिरिक्त प्रमाणात बाहेर पडल्यामुळं धातुक्षय होऊन सुद्धा ते कंबर दुखायला लागते आणि त्याला अश्वगंधारिष्ट वगैरे अशा पद्धतीची औषधं वापरली तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने कमी देखील होते.